हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला रेसिपी वगैरे दाखवत नाही आहे. आज माझ्या छोट्या चुकीमुळे किती मोठा प्रसंग माझ्यावर ओढवला हे मी आज तुमच्याशी शेअर करते. आपण आपल्याला सवय असते कानामध्ये नाकामध्ये बोट घालायची, तर त्या छोट्याशा चुकीमुळे मला हॉस्पिटलाइज व्हावं लागलं.
एवढं सगळं रक्त निघलंय.
अचानक माझ्या नाकातून थेंब थेंब पडायला लागला. मला कळलंच नाही ती रक्त आहे की पाय का पाणी आहे. नंतर मला कळलं, सॉरी बापरे, हे रक्त आहे. म्हणून मी पटकन बेसिनमध्ये गेली आणि मग नंतर एकदम जोरात धार लागली, रक्ताची धार असं एक चालू झाली आणि पूर्ण 15-20 मिनिट असं रक्त गेलं. मी तो व्हिडिओ कशासाठी काढलेला की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर मला रिक्षापर्यंत 2 माळे उतरून रिक्षामध्ये घालून हॉस्पिटलला घेऊन गेला. इकडे माझे मिस्टर माझं ते रक्त बघून त्यांना एकदम चक्कर झाल्यासारखं झालं. एवढं रक्त बघून मी घाबरून गेले ना. मी माझ्या मुलाला, माझ्या फॅमिली, माहेरच्या फॅमिलीला व्हिडिओ कॉल करायला सांगितलं, ग्रुप कॉल. बहिणीची मुलं असं माझी कंडिशन बघून एकदम माझी बहीण तर एकदम धाय मोकळून रडत होती. काय झालं रुपा, काय झालं रुपा असे बोलत होती. माझ्या बहिणीची मुलं मला दवाखान्यामध्ये पटकन धावत धावत पाहायला आले. माझ्या सर्व नातेवाईकांनी मला खूप मदत केली, सर्वांचे मी आभारी आहे. लगेच माझी मुलगी, माझे जावई धावत आले, पटकन मला इमर्जन्सीमध्ये घेतलं. गोदरेज हॉस्पिटलला मला ॲडमिट केलं. विक्रोळीमध्ये आहे ते. तिथे ENT specialist आणि सर्जन बालगोपाल सरांनी माझं ऑपरेशन केलं. बघा, तो पण व्हिडिओ मी डॉक्टरांना रिक्वेस्ट करून मागून घेतलेला. पण मला कधी डायबिटीसचा प्रॉब्लेम नाही, कधी बीपीचा प्रॉब्लेम नाही. दिले तिथल्या नर्सेस जागृती आणि नेहा वगैरे त्यांनी मला खूप आजी आजी म्हणून त्यांनी खूप माझी चांगली सेवा केली. तिकडे ऑपरेशन करताना ते रितेश म्हणून ब्रदर होता, त्याने आणि मला खूप चांगला धीर देत होते. आद्रिता बॅनर्जी म्हणून आहेत ना, त्यांनी पण मला खूप चांगलं ट्रीटमेंट दिली. तसेच डॉक्टर हेमांगी आणि त्यांचे सहकारी, त्यांनी पण मला खूप चांगलं आणि खूप आजी आजी म्हणून मला चांगलं त्यांनी आजच्या जमान्यात आपण बोलतो मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. अहो पण मुली पण काय मुलांपेक्षा कमी नसतात ना. आज हॉस्पिटलमध्ये, गोदरेज हॉस्पिटलमध्ये, एवढ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये नेण्याची डिसिजन माझ्या मुलीने घेतलं आणि तिथे मला ॲडमिट करून ऑपरेशन वगैरे झालं माझं. माझे मिस्टर रेल्वेमध्ये रिटायर झालेत. आम्ही जगजीवन जास्त लांब होतं ना, आणि विक्रोळी म्हणजे आम्ही विक्रोळीला राहतो. विक्रोळीपासून जे जे आपलं गोदरेज हॉस्पिटल जवळच होतं ना, त्यामुळे तिथं आम्ही गेलो. मग सर्व ऑपरेशनचा खर्च वगैरे माझ्या मुलीने आणि माझ्या जावयांनी केला. माझ्या मुलासारखा जावई मिळणं पण आजकालच्या जमान्यात नशिबाचं काम आहे. माझ्या जावई पण वकील आहेत, ॲडव्होकेट अमोल शिंदे. मुलगी पण माझी जॉब करते. असे जावई खरोखरच नशिबाने मिळतात. मी हा माझा व्हिडिओ बनवायचा कारण एकच की आपल्या छोट्याशा चुकीमुळे आज माझ्यावरती जीवघेणा प्रसंग ओढवलेला. पण मी नाकात वगैरे बोट घातलं नव्हतं. डॉक्टरांचं म्हणणं तसं की कदाचित नाकामध्ये बोट वगैरे घातल्यामुळे नाकातली नस फाटली आणि खूप रक्तस्राव झालेला. तर तुम्ही असं कधीच ही चूक करू नका अशी, यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला आहे. 2 दिवसापूर्वीच मी डिस्चार्ज होऊन घरी आले. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, विनंती करते सर्वांना. धन्यवाद.